TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे हलगा बेळगावी कर्नाटक येथे महा स्वच्छता अभियान रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हलगा बेळगावी येथे महास्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये संपूर्ण हलगा गाव परिसर, संपूर्ण रस्ते, बसस्टँड इत्यादी ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झाले. या महास्वच्छता अभियानासाठी सुमारे 450 श्री सदस्य निपाणी, कनगला, संकेश्वर, चंदगड, नेसरी, मजरे कार्वे, यशवंतनगर, हिंडलगा, बेळगावी इत्यादी ठिकाणाहून आले होते. हे स्वच्छता अभियान सकाळी 8 ते 12 वाजूपर्यंत इतर मान्यवर सहभागी झाले होते. एकूण 18 टन कचरा गोळा करून त्याचे कचरा संकलन केंद्रामध्ये जमा करून त्याचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले. TEJ PRABHU NEWS, Halga.
बघितलं तर स्वतःचा डबा, स्वतःची गाडी आणि हे सगळं घेऊन आम्ही प्रत्येकाने एकच विचार केला की हलगा हे फक्त तुमचं गाव नाही. आज आधार कार्डवर तुमचा आधार कार्डला हलगा ऍड्रेस आहे, पण बघितलं तर आमचा एकच विषय आहे की वसुधैव कुटुंबकम. हे आज विश्व हे माझं घर आहे. आज प्रत्येकानं स्वतःचा विचार न करता आज जगाचा विचार केला पाहिजे. आज जी काय मान्यवर तुम्ही इथं बसलेला, गावचा तुम्ही विचार करताय, कारण की सगळ्यांचं बघितलं, कोण ग्रामपंचायत उपाध्यक्ष आहेत, कोण अध्यक्ष आहेत, कोण कृषी पतीन सोसायटीचे अध्यक्ष, चेअरमन सगळे आहात. पण तुम्ही पण काहीतरी विचार केला ना की आम्ही एकट्याचाच विचार केला तर कसं व्हायचं आहे, सगळ्या गावचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येक स्त्री सदस्य इथं जे आलेले आहेत, आता यातले थोडे निघून गेलेत, कारण की आज आमची दुपारी जे आध्यात्मिक श्रवण असतं ती दुपारची बैठक असते. तर ह्या टोटल कार्यासाठी टोटल 450 स्त्री सदस्य आले होते आणि पूर्ण हलगा गावामध्ये जेवढा काही मुख्य रस्ता होता त्या पूर्ण रस्त्यामध्ये जेवढे रस्ते, त्यामध्ये गटारे, त्यानंतर जे काही स्मशानभूमीच्या साईडचा एरिया आहे तो सगळा स्वच्छ करून, फक्त दादांना तेच म्हणलो की ट्रॅक्टर कमी पडले आम्हाला, नाहीतर आम्ही सगळंच तुम्हाला पूर्ण कचरा डम्पिंग करून दिला असता. अजून आमचे स्त्री सदस्य काम करतायत. सांगायचा एवढाच उद्देश आहे की आज डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 82 वर्ष झालं हे कार्य चालू आहे. आता परवा 2 तारखेला पूर्ण भारतभर आणि देशाच्या बाहेर आज अमेरिकेमध्ये 9 राज्य दत्तक घेतलेले आहेत बैठकीच्या माध्यमातून. 9 राज्य तिथं स्वच्छता अभियान करतायत स्त्री सदस्य. आता ह्यामध्ये प्रत्येक स्त्री सदस्य स्वतःची नोकरी, व्यवसाय, स्वतःच शेती सगळं सांभाळून इथं कार्यभाग करतोय. आणि प्रत्येकाला एकच भूमिका आहे की अंतरंगात स्वच्छता झाली की पहिला मला काय झालं, घरात मी लोटून काढत नव्हतो किंवा झाडू मारत नव्हतो, पण इथं आल्यानंतर समजलं की बैठकीच्या माध्यमातून.
नानासाहेबांना वंदन करून या ठिकाणी मी दोन शब्द सांगतो की हे जे काही कार्य आहे हे फार महत्त्वाचं आहे आणि तुम्ही हे जे धर्माधिकारीचे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नसून खरोखरच ते देवासमान आहात तुम्ही काय, आणि तुमच्याकडून आम्ही सत्कार केलं हे फार मोठं चुकीचं आहे. आम्ही त्यांना सांगितलं काय तर घरात कोणी स्वतःहून केर कचरा काढत नाही आणि तुम्ही या ठिकाणी ह्या येऊन कोण अजून वयस्क आहेत, काही लोक, काही तरुण आहेत, हे सगळेजण या ठिकाणी आला, हे तुम्ही देवासमान सगळे, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला देव देव मानलं पाहिजे काय, त्या योग्यतेचे माणसं आहात तुम्ही काय. तर अशा प्रकारे महात्मा गांधीजींनी काय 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 साफ केलं हे तुम्हाला माहीतच आहे. तर ते जे थोर व्यक्ती आहे त्या लेवलचे तुम्ही सगळे आहात काय, म्हणून तुम्हाला या ठिकाणी देवाचं रूप द्यायला काय हरकत नाही काय. तर हे कार्य फार मोठं आहे काय. आम्ही घरामध्ये स्वच्छता करताना नाक दाबतो किंवा घाण घाण होते असं म्हणतात, तर तुम्ही त्या प्रकारचं कुठंही काही हे केलं नाही आणि हे अशा प्रकारचं हे महान कार्य तुम्ही केलं आहे काय. तुम्ही सगळे अगदी देवासमान आहात काय, त्यामुळे तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. आणि या ठिकाणी हा जो आमचा सत्कार केला हा मला
आमच्या गावामध्ये जे काय नानासाहेब धर्माधिकारी यांचे अनुयायी तुम्ही सगळेजण येऊन आमच्या गावच्या स्वच्छता कार्य केले.
हे जीवन एक दीप असल्यासारखंच आहे. हे जीवनच एक दीप असल्यासारखं असते. आणि आपण काय असते, जळाले चालू आहे म्हटल्यानंतर काय दिसत नाही मला, त्याच्यामधलं तेल जळत असते, दीप नाही जळते.
ಹಿರಿಯರ ವತಿಯಿಂದ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹಾಗೂ ಸ್ವಾಗತ. ಇಲ್ಲಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಮಾತಾಡುವಂತ ವಿಷಯ ಏನು ಇಟ್ಟಿಲ್ಲ. ಯಾಕಂತಂದ್ರ ಏನ್ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಗೊತ್ತೇ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೋ ನಾವು ನೋಡೇ ಇಲ್ಲ. ನಂಗೂ 60 ವರ್ಷ ಅದು ಈಗ. ನಾ ಒಂದ್ಸಲ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡೇ ಇಲ್ಲ. ಬೆಳಗಿನ 7 ಗಂಟೆಯಿಂದ ಇವ್ರ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಅದನ್ನ ಇವ್ರು ಮಾಡೋದ್ ನೋಡ್ಕ್ಯಾರ ನಂಗೆ ತಿಂಗ ಬಿಟ್ಕ್ಯಾರ, ನನ್ನ ಮನೆಗೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿದನ್ನ. ಈ ಕೆಲಸ ನಮ್ಮದಲ್ಲ, ನೀವು ಮಾಡಕ್ಕೂ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಕಾರ. ಅವ್ರು ಏನ್ ಯೋಜನೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಷ್ಟು ಮಾಡಿದನು, ನನ್ನ ಮನೆಗೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿದನ್ನ. ಈ ಕೆಲಸ.